नमस्कार. पुरंदर तालुका काँग्रेस पक्ष आणि पुरंदर हवेलीचे आमदार आदरणीय संजयजी जगताप या मित्रपरिवाराच्या वतीनं येत्या सात जून रोजी या तालुक्यातील दहावी बारावी या परीक्षेमध्ये ज्यांनी यश संपादन केलं आणि ज्यांनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मिळवला या शैक्षणिक वर्षामध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये, तर त्यांचं कौतुक व्हावं, त्यांचा गुणगौरव करावा आणि त्या गुणगौरवाच्या निमित्तानं येणाऱ्या काही विद्यार्थ्यांना, मागील विद्यार्थ्यांना य एक स्फूर्ती मिळावी या उद्देशानं स्वर्गीय चंदूकाका जगताप मित्रपरिवार असेल, संजय जगताप मित्रपरिवार असेल आणि पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपण त्यांचं सत्काराचं आयोजन केलेलं आहे. तसं पाहिलं तर सातत्यानं या समाजामध्ये समाजोपयोगी काम करणं आदरणीय संजय संजयजी जगताप हे अग्रक्रमाने पुढे आहेत. आता नुकताच झालेला तर मग त्याबद्दल या तालुक्यातील जे चांगल्या पद्धतीने यश संपादन करतात आणि त्या शाळेतले मुख्याध्यापक असेल किंवा तिथे प्राचार्य असतील यांचा संयुक्तिकरित्या सत्कार या निमित्तानं व्हावा अशी पुरंदर तालुका काँग्रेस पक्ष या तालुक्याचे आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप मित्र परिवाराच्या वतीनं आपण येत्या सात तारखेला आयोजित करतोय. त्यामुळं तो कार्यक्रम आपण आचार्य अत्रे या सभागृहामध्ये आयोजित करतोय. मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करतो की ज्यांनी ज्यांनी यश या परीक्षेमध्ये संपादन केलं असेल त्या सर्वच विद्यार्थी मित्रांना विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमासाठी अवश्य यावं. धन्यवाद.